जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील शेंगोळा यात्रेला दत्त जयंतीच्या पावन पर्वावर प्रारंभ झाला आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेली आणि सलग 15 दिवस सुरू राहणारी ही सर्वात मोठी यात्रा आहे. येथे मुस्लिम धर्मियांचे शादिल शाह बाबा व हिंदू धर्माचे तुळसी माता अशी दोन मंदिर एकाच ठिकाणी आहेत. जळगाव जिल्ह्यातील ही सर्वात मोठी यात्रा असून या यात्रेला 200 वर्षाचा इतिहास आहे. टीव्ही मोबाईलच नेटवर्क येण्या अगोदर या यात्रेमध्ये 10 सिनेमा टॉकीज यायच्या. सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री अलका कुबल यांची माहेरची साडी हा मराठी चित्रपट प्रथम याच यात्रेत प्रदर्शित झाल्याचे स्थानिक ग्रामस्थ सांगतात. पंचक्रोशीतील असंख्य हिंदू मुस्लिम बांधवांचे आराध्य दैवत असलेल्या या यात्रेमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. सर्वात मोठा यात्रोत्सव असल्याने या ठिकाणी विविध प्रकारचे खेळणी, गृहोपयोगी साहित्य, मनोरंजन तसेच खानावळ आणि विविध प्रकारच्या सौंदर्यवर्धक साहित्याची दुकाने मोठ्या प्रमाणात सजलेली असतात. MCN news मराठीकरिता BM Gurav, Jamner.